नमस्कार मित्रांनो, Sachin k book review चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो आहोत शिक्षक पात्रता परीक्षेसाठी म्हणजेच मिशन टेट दोन हजार चोवीस या खास पुस्तकाची माहिती. चला तर मग सुरुवात करूया. हे पुस्तक खरं तर एक जहाजच आहे, जे आपल्याला या टेट परीक्षेच्या महासागरातून पार नेणार आहे. या पुस्तकात दोन हजार तेरा ते दोन हजार एकवीस या कालावधीतील पंधरा प्रश्नपत्रिका दिल्या आहेत. त्यासुद्धा पेपर एक म्हणजे इयत्ता पहिली ते पाचवी आणि पेपर दोन म्हणजे इयत्ता सहावी ते आठवी अशा दोन्ही प्रकारच्या एकूण दोन हजार पाचशे पन्नासपेक्षा जास्त प्रश्न यात आहेत. सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे अंकगणित आणि बुद्धिमत्तेचे प्रश्न यात फक्त उत्तर देऊन सोडवलेले नाहीत, तर हस्तलिखित स्पष्टीकरण दिलंय. म्हणजे एखादा प्रश्न का चुकला, योग्य पर्याय कोणता आणि चुकीचं का आहे हे पण नीट समजावलं आहे. दोन हजार तेरा ते दोन हजार एकवीस या कालावधीतील प्रश्नपत्रिका या पुस्तकात आहेत आणि त्याची उत्तरं अंतिम आन्सर की प्रमाणेच दिली आहेत. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणेतर्फे झालेल्या पेपरचं विश्लेषणही यात केलं गेलं आहे आणि त्यावरून एक पॅटर्न दिसून येतो, म्हणजेच प्रश्न कसे येतात याचा अंदाज येतो. हेच तर महत्त्वाचं आहे मित्रांनो, कारण दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये जेव्हा तुम्ही परीक्षा देणार आहात तेव्हा या पॅटर्नचा फायदा तुम्हाला नक्की होणार आहे. या पुस्तकाची किंमत आहे फक्त तीनशे पंच्याण्णव रुपये. लेखक व संकलक आहेत विठ्ठल नागनाथ राऊतवार आणि प्रकाशन केलंय स्मार्ट स्टडी पब्लिकेशन यांनी. एकंदरीत सांगायचं तर हे पुस्तक म्हणजे दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये होणाऱ्या शिक्षक पात्रता परीक्षेसाठी यशाची गुरुकिल्लीच आहे. म्हणून जर तुम्ही खरंच M A T E T pass होण्याचा निर्धार केला असेल तर हे पुस्तक तुमच्या हातात नक्की असलं पाहिजे. तर मित्रांनो, ही होती मिशन टेट दोन हजार चोवीस या पुस्तकाची थोडक्यात माहिती. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Sachin K book review channel subscribe करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच एका पुस्तकाच्या माहितीसोबत. धन्यवाद.